सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
क्रांतीची वारी पंढरीच्या दारी. क्रांती महिला प्रतिष्ठानकडून पाच हजार महिलांना मोफत विठुरायाचे दर्शन. क्रांती महिला प्रतिष्ठानकडून पाच हजार महिला पंढरीच्या विठोबाचे मोफत दर्शन घेण्यासाठी रवाना करण्यात आल्या. प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई लाड आणि क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांच्या हस्ते गाड्यांचे पूजन करून भक्तिमय वातावरणात महिला दर्शनासाठी पाठवण्यात आल्या. यातून क्रांतीची वारी पंढरीच्या दारी असं काहीसं वातावरण परिसरात अनुभवायला मिळालं. आषाढी वारी ही प्रत्येक मराठी माणसाच्या मनातील पवित्र वारी असते. यासाठी प्रत्येकजण आयुष्यात एकदा तरी ही वारी करतच असतो. पण धकाधकीच्या जीवनात महिलांची इच्छा असूनही त्यांना या वारीला जाता येत नाही. यासाठी दुग्ध शर्करा योग आणला क्रांती महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई लाड यांनी. पलूस कडेगाव तालुक्यातील महिलांसाठी प्रतिष्ठानकडून अनेक उपक्रम राबवले जातात. यासाठी विधवा सन्मान कार्यक्रम आहे. निराधार महिलांना स्वतःच्या पायावर उभा करण्याची धडपड सुरू आहे. महिलांना हक्काचे व्यासपीठ देण्यासाठी भविष्यात प्रतिष्ठान अनेक उपक्रम राबवित आहे. महिलांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून मिशन हिमोग्लोबिनमधून महिलांचे हिमोग्लोबिन वाढीसाठी प्रयत्न केले जात आहेत. दोन तालुक्यातील जवळपास पंच्याऐंशी गावातून पाच हजार महिलांना विठोबाचे दर्शन देण्यासाठी दोन्ही तालुक्यात शरद आत्मनिर्भर करून पावले उचलली गेली आणि या उपक्रमाला सामान्य नागरिकातून अलोट उत्साहात प्रतिसाद मिळाला. महिलांनी नावे तरी नोंदवली, शिवाय यासाठी उत्साही महिलांनी भजन भक्तिगीते म्हणायला सुरुवात केली. आज दिनांक चार जुलैला पहिल्या दिवशी महिलांचा जथ्था रवाना झाला. शेवटचा जथ्था तेरा जुलै रोजी रवाना होणार आहे. यावेळी महिलांमध्ये एकच उत्साह पाहायला मिळाला. क्रांती उद्योग समूह आजवर अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवित आहे, त्यातीलच हा एक. यामुळे नागरिकात या निमित्ताने सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांना सकाळी चहा, नाश्ता, जेवणाचा टिफिन देऊन रवाना करण्यात आले, तर सोबत नाश्त्याचे पॅकेटही देण्यात आले आहे. क्रांती महिला प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी माजी सरपंच प्रमिला पुजारी, माजी उपसभापती अरुण पवार, उपसरपंच अर्जुन कुंभार, नंदाताई पाटील, पूजा लाड, जगन्नाथ आवटे, प्रीतम लाड, संचालिका अश्विनी पाटील, अनिल पवार, सदस्य राहुल पवार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.